तर मित्रांनो बघू शकताय आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर हा आज साहेब केसरीत आलता आणि आज काय कारणास्तव तो अं, माघारी चाललाय, तर बघूया नक्की काय झाले.
घ्या की. हां,
मोहिल शेठ नमस्कार.
नमस्कार.
अं, नक्की काय झालं की आता बकासुर माघारी चाललाय?
काय आलं, गाडी सकाळी घाटाला पळून आली.
बर.
पळून आल्यावरती पुढं त्या बैलाच्या थोडंसं काहीतरी पायाला लागलं वाटतं, आचकला पाय. बैल पाय उचलूनच धरतोय तो मायब्या. आणि ते त्यामुळं ते म्हणले की गाडी नको पळवायला, कारण का बैल पायाला खूप सूज आलीत नाही का इथं छातीपाशी, आणि बैल पायच टेकवना, तीन पाय उभा राहतोय.
बर.
त्यामुळे गाडी काय आता सेमीला पळणार नाही. तो बैल दवाखान्यात गेला डायरेक्ट.
डायरेक्ट दवाखान्यात नेलं का त्याला?
हो, त्याला शिरवळला नेला.
कारण की मित्रांनो बघू शकता आज एवढे सर्व फॅन्स बकासूरचे इथं जमा झालेत आणि कुठं ह्यांना पण दुःख वाटणार आहे, कारण की सर्वजण आज बकासूरला बघण्यासाठी खास आले तिथं.
हो.
मग त्यांच्यासाठी काय सांगचाल?
नाही काय आता मग गाडी चांगली पडली होती घाटाला आणि आज बी गुलालात राहण्यासारखी गाडी होती. आणि पण थोडंसं ते पुढं आल्यावरती थोडीशी अडचण होती, कुठंतरी त्याचा पाय लचकला, त्यामुळं बैलाच्या पायाला सूज आली. ते म्हणले
त्यामुळं आज साहेब केसरीमध्ये सेमीला काय पळणार नाही बकासूर.
नाही पळणार.
अं, कुठं बघायला भेटेल आता ह्यानंतर, कुठं पळवणार आहे?
सोळा तारखेला.
सोळा तारखेला डायरेक्ट.
हो.
चालतंय. तर मित्रांनो बघू शकता आज आपला बकासूर साहेब केसरीमध्ये अं, सेमीला पळणार नाहीये. तर अं, दादा चला पुढील वाटचाल खूप खूप शुभेच्छा आणि आज चांगला नंदी पळाला त्यासाठी पण शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो आज आपल्याला आपला लाडका बकासूर हा सेमीमध्ये पळताना दिसणार नाहीये. तर अं, बघू शकता त्याचे फॅन्स पेज सर्वजण इथं गोळा झालेत, कारण हे सर्वांची इच्छा असते बकासूरला बघण्यासाठी आणि आज तो चाललाय, तर खूप अशी गर्दी झाली. तर आज साहेब केसरीमध्ये अं, बकासूर पळताना दिसणार नाहीये. तर बघूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, कुठून आलाय तुम्ही?
विरमाडे.
वीरमाडे, पिंपरी बोलतो ना.
पिंपोडे बुद्रुक.
काय सांगताल आज अं, बकासूर आज पळताना दिसणार नाहीये सेमीमध्ये, काय कुणाला बघायला आलता आज बकासूरला?
आम्ही कामावून आलो इथे. हा. बकासूरला. हा.
पण काय सांगता आज सेमीमध्ये पळताना दिसणार नाहीये?
नाही, आता वाईट वाटतंय जरा, गटात बस बघताना पळायला बघायला मिळालं नाही आम्हाला, त्यामुळे जरा उशीर झाला आम्हाला
बर.
आम्ही बकासूरसाठी आलेलो इकडे सध्या.
यायला.
बर.
पण बकासूर आता सध्या काय प्रॉब्लेम अडचण आल्यामुळे जरा बकासूर निघाला आहे.
निघाला. तर बघू शकता मित्रांनो खूप अं, सगळेजण इथं गोळा झालेत आज.
बकासूर प्रेमी आम्ही.
बकासूर प्रेमी, अखंड महाराष्ट्रात बकासूर प्रेमी आहेत. तसंच अं, आज
डॉन म्हणतात डॉन.
अं, बकासूर आपल्याला बघायला भेटणार नाही. तर पुढील वाटचाल बकासूरला पण शुभेच्छा आणि मोहिल शेटला पण शुभेच्छा. चला.